जय भीम मित्रांनो, मी आज तुम्हाला ओरिजिनल रामकथा, रामायणाची कथा सांगणार आहे. भारत, श्रीलंका, नेपाळ, थायलंड, इंडोनेशिया अशा वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रामाची कथा सांगितली जाते. नेपाळ, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी देशातील लोक दावा करतात की रामाचा जन्म त्यांच्या देशामध्ये झालेला आहे आणि भारतामध्ये अयोध्या हे राम जन्मभूमी मानली जाते. परंतु रामाची कथा सर्वात अगोदर कुणी सांगितली आणि का सांगितली हेच मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. आवडल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. मित्रांनो, बुद्ध धम्माच्या साहित्यामध्ये त्रिपिटकांचा समावेश होतो. हे त्रिपिटक म्हणजे विनयपिटक, सुत्तपिटक व अभिधम्मपिटक. यांपैकी सुत्तपिटकामध्ये जातक कथांचा समावेश आहे. एकूण पाचशे सत्तेचाळीस जातक कथा या सुत्तपिटकामध्ये आहेत. आपल्या शिष्यांना नैतिकतेचा पाठ देण्यासाठी भगवान बुद्धांनी वेळोवेळी ज्या कथा सांगितल्या त्या कथांच्या संग्रहालाच जातक कथा म्हणतात. अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये ज्या पेंटिंग्ज आपल्याला पाहायला मिळतात त्या जातक कथांवरच आधारित आहेत. जातक कथांचे चायनीज, श्रीलंकन, संस्कृत, पार्शियन इत्यादी अनेक भाषांमध्ये भाषांतर झालेले आहे, परंतु मूळ साहित्य हे पाली भाषेमध्ये आहे. या जातक कथांमधलीच एक कथा म्हणजे दशरथ जातक कथा. एकदा श्रावस्तीमधील जेतवनात भगवान बुद्ध निवास करीत असताना त्यांच्या एका शिष्याच्या वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे तो शिष्य अतिशय दुःखी होता. त्या शिष्याला आणि सोबतच इतर सर्व शिष्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भगवान बुद्धांनी दशरथ जातक कथा त्यांना सांगितली. ती दशरथ जातक कथा पुढील प्रमाणे आहे. बनारसमध्ये म्हणजेच वाराणसीमध्ये दशरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. या राजाला सोळा हजार राण्या होत्या. त्यातील सर्वात मुख्य राणीला राम पंडित, लखन अशी दोन मुले होती व सीतादेवी नावाची मुलगी होती. कालांतराने राणीचा देहांत झाला, त्यामुळे राजा खूप दुःखी झाला. त्यानंतर दुसऱ्या राणीला मुख्य राणीच्या पदावर बसवले गेले. त्या राणीला भरत नावाचा एक मुलगा होता.
भरताच्या आईला राजाने बरेच पूर्वी एक वचन दिलेले होते की तू जे मागशील तुला ते मिळेल. राणीने त्यावेळी काहीही मागितले नाही, तर मला ज्यावेळी गरज वाटेल त्यावेळी मागेल असे तिने दशरथ राजाला सांगितले. पुढे मुले मोठी होऊ लागली. त्यावेळी राणीने राजाला त्याने दिलेल्या वचनाची आठवण करून दिली आणि माझ्या मुलाला म्हणजे भरताला भविष्यात राजा बनवण्याची मागणी राणीने राजासमोर ठेवली. त्यावर राजा खूप रागावला, परंतु राणीने म्हणजे भरताच्या आईने हार मानली नाही, आपली मागणी कायम ठेवली. दशरथ राजाला मनातून भीती वाटायला लागली की ही राणी तिच्या मुलाला राजा बनवण्यासाठी आपल्या पहिल्या राणीची मुले म्हणजे राम, लखन आणि सीता यांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचून त्यांना मारून टाकेल. म्हणून राजाने आपल्या पुरोहिताशी या विषयावर चर्चा केली आणि मी किती काळ जगेल असे पुरोहिताला प्रश्न केल्यावर पुरोहिताने सांगितले की तुम्ही आजपासून बारा वर्ष जगणार आहात, त्यानंतर तुम्हाला मृत्यू येईल. म्हणून राजा दशरथाने राम आणि लखन यांना आदेश दिला की माझ्या मृत्यूपर्यंत तुम्ही जंगलात राहायला जा आणि माझ्या मृत्यूनंतरच म्हणजे बारा वर्षानंतर राज्यात परत या आणि राज्याचा कारभार सांभाळा. राम आणि लखनची बहीण सीता सुद्धा जंगलात जाण्यासाठी त्यांच्या मागे लागली. शेवटी राम, लखन आणि सीता तिघेही भाऊ बहीण जंगलात हिमालय पर्वतात निघून गेले. जंगलात कंदमुळे, फळे खाऊन ते जगू लागले. इकडे वाराणसी राज्यामध्ये दशरथ राजाला बारा ऐवजी नऊ वर्षातच मृत्यू आला. राजाच्या मृत्यूनंतर राणीने भरताला सिंहासनावर बसवण्याची तयारी सुरू केली, परंतु राज्यातील मंत्री आणि पुरोहिताने त्यावर हरकत घेतली आणि सांगितले की या सिंहासनावर रामाचा अधिकार आहे, तोच या गादीचा वारस आहे. भरत मनाने चांगला आणि उदार होता. भरताने जंगलामध्ये राम, लखन आणि सीतेचा शोध घेतला व त्यांच्या पर्णकुटीपर्यंत पोहोचला आणि त्याने रामाला आपल्या वडिलांच्या म्हणजे राजा दशरथाच्या मृत्यूची दुःखद बातमी सांगितली.
ही बातमी ऐकून लखन आणि सीता दोघेही बेशुद्ध झाले आणि राम मात्र अविचल राहिला. त्याने दुःख जाहीर केले नाही. या गोष्टीचे भरताला आश्चर्य वाटले आणि त्याने रामाला विचारले की, दादा, मी तुम्हाला इतकी दुःखद बातमी सांगितली तरीही तुम्ही इतके अविचल कसे काय आहात? रामाने उत्तर दिले, या जगातील सर्व वनस्पती, प्राणी, माणसे म्हणजे सर्व सजीवांना मृत्यू हा येतोच. जो जन्माला येतो त्याला मृत्यू हा येणारच आहे, हे ठरलेलेच आहे. त्यानंतर भरत रामाला वाराणसी राज्यात येऊन परत सिंहासन सांभाळण्याची विनंती करतो. परंतु राम त्याला सांगतो की मला बारा वर्षे जंगलात राहण्याची आज्ञा दिली होती, आता फक्त नऊच वर्षे झाली आहेत, त्यामुळे मी आता परत येऊ शकत नाही. मी तीन वर्षानंतर येईल. त्यामुळे सिंहासनावर कोण बसेल हा प्रश्न निर्माण झाला. त्यावर रामाने भरताला आपल्या पादुका दिल्या आणि त्या सिंहासनावर ठेवून माझ्या नावाने राज्य कर असे सांगितले. तीन वर्षानंतर राम, लखन व सीता राज्यात परत आले आणि रामाने सिंहासन व राज्य सांभाळण्यास सुरुवात केली. अशी ही दशरथ जातक कथा भगवान बुद्धांनी आपल्या शिष्यांना सांगितली. ही एक काल्पनिक आणि नैतिक कथा होती. आपल्या वडिलांच्या मृत्यूने दुःखी झालेल्या शिष्यासाठी भगवान बुद्धांनी ही कथा सांगितली होती. या कथेतून हा बोध होतो की प्रत्येक सजीव प्राणी जो जन्माला येतो त्याला मृत्यू हा येणारच आहे. त्यामुळे या गोष्टीचे जास्त दुःख करण्याची गरज नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःला व मृत पावलेल्या व्यक्तीला सुद्धा त्याचा काहीही फायदा होत नाही. उलट रडत बसल्याने नुकसानच होणार आहे. आणि असा हा विचार रामाने व्यक्त केल्यामुळे त्याला बोधिसत्व म्हटले आहे. या जातक कथेमध्ये रावण नाही, सीतेचे अपहरण नाही, इतर कोणतेही पात्र नाहीत, कोणतेही युद्ध नाही. आणि मित्रांनो, हे साहित्य रामायण आणि महाभारताच्या खूप अगोदरचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.